बघा हे वातावरण, ते एक म्हणते की सदाशिव वातावरण टाईप. इकडं बघा हे वातावरण नंबर एक नाही वातावरण बघा जरा. तर मंडळी, आता जरा नागपूरच्या अलीकडे आले आम्ही. बघा आमचे दाजी बसलेत. आता हे समृद्धी महामार्गाने जरा जावा म्हणाल्या. बघा समृद्धी महामार्ग कसा दिसालाय. आली बघा समृद्धीला. हे गाड्या थांबल्या आहेत इथं. हे बघा भलताच मोठा रस्ता आहे समृद्धीचा. बघा कोणा कोणा बघला नसेल तर हे रस्ता घ्या बघून. जाळण धुरण फिरण काय काय संकट म्हणतात तसा रस्ता आहे. एक नंबर. लाव मेरे पास नंबर. शुरू करे का? तर मंडळी, हे बघा नागपूरकर आहेत दादा आणि हे आपल्या नांदेडचा मटेरियल आणि हे आहे नागपूरचा खर्रा. आता बघूया ह्या दो दोघांपैकी कुठलं भारी आहे ते. व्हिडिओ घ्या दाजी. जर तुम्ही ट्राय करणार मटेरियल नाही बा. तर हे आहे आपल्या नांदेडचा मटेरियल. तुमचं टाकाव जरा होता.
या काय टेन्शन.
आणि हे बघा यांचा नागपूरचा स्पेशल खर्रा. इकडं नांदेड, इकडं नागपूर. बघूया ट्राय कुठला आहे ते. बंद करा. ट्राय करावं लागले.
ट्राय करा.
हो करा, सगळेजण करा. गाजवा आमचं नांदेडचं मटेरियल. हो करा की ट्राय. एवढं केलं की बघा जरा एक ट्राय करा. आहे बघा नांदेडचं मटेरियल सगळ्या दादांनी ट्राय केले. बघू आपलं नांदेडचं मटेरियल कसं काय आहे. दादा, आमचं मटेरियल सांगा कसं आहे.
काफी स्पाइस लागून राहिला, मजा येऊन राहिला.
एक नंबर लागाले ना हो?
एक नंबर.
मालक तुम्ही सांगा आमचं मटेरियल कसं लागाले.
हमारे नागपुर से फीका.
<laughs> आमची घालू नका हो एवढी. चांगलं तर म्हणा की दादा.
हमारा नागपुर फेमस है ये मटेरियल पूरे हिंदुस्तान के अंदर.
भाई कसं लागलं रे दादा? हे बघा, म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की आमचं नागपूरचा खरा पण चांगला आहे, पण आमचं मटेरियल पण चांगलं आहे ना दादा?
हो, चांगला.
हे बघा, ए मालक बोलल्यात म्हणजे विषय हार्ड झालाय सगळा. चला बघूया, आता झाली आपली गाडी खाली. दुसऱ्या वेळी व्हिडिओमध्ये भेटू. आमचं चहा पिणं आता. तर आमच्या व्हिडिओला जरा असं लाईक फिक करी जा, आहे की नाही दाजी? जरासं सबस्क्रायबर करी जा, आहे की जरासं सपोर्ट करा, म्हणजे आम्हाला जरासं बरं वाटतंय व्हिडिओ व्हिडिओ करायला. बघा हे आमचा दाजी बघा, म्हणलं चहा पिल्या पिल्या आम्हाला गायछाप लागत असती. दाजी बघा गायछाप चोळायलाय. दाजी झालं की मी बी गायछापच खात असतो. हा बघा पाणीच पाणी पाणीच आहे सगळं नागपूरला. तर मित्रांनो, आम्हाला फुल सपोर्ट करा.